मागच्या 2 दिवसामध्ये nashik, Trimbakeshwar आणि इगतपुरी भागामध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळं याचा थेट लाभ जायकवाडी धरणाला झालेला आहे. त्यामुळं जायकवाडी धरणाची पाणी पातळी वाढलेली आहे. आज 6 ऑगस्ट रोजी जायकवाडी धरणामध्ये 20% पाणीसाठा झालेला आहे. नाशिकच्या काही भागामध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळं gangapur असेल, दारणा धरण असेल आणि पालखेड, त्याचबरोबर अन्य 8 धरणं असे एकूण 10 धरणामध्ये पाणीसाठा वाढलेला आहे. जवळपास 10 धरणं पूर्ण क्षमतेने भरलेले आहेत. त्यामुळं या 10 धरणाच्या माध्यमातून गोदावरी पात्रामध्ये पाणी सोडण्यात आलेलं होतं. गोदावरी पात्रामध्ये जवळपास 50,000पेक्षा जास्त क्युसेक्सने पाण्याचा वेग सुरू होता आणि जायकवाडी धरणाची त्यामुळे पाणी पातळी वाढलेली आहे. नाशिकमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती. 2 दिवसानंतर पावसाने विश्रांती घेतल्यानंतर पुन्हा पूर परिस्थिती नमलेली आहे. त्यामुळे ही नाशिककरांसाठी देखील आनंदाची बातमी आहे. मग वरच्या धरणामधून नाशिकच्या काही भागामधून पाणी जायकवाडी धरणामध्ये येत असताना दिवसा तासाला जवळपास 63,000 क्युसेक्सपेक्षा जास्त पाणी येत आहे. त्यामुळे अजून पाणीसाठा वाढणार आहे. नाशिकच्या अन्य भागामध्ये असाच यापुढेही पाऊस सुरू राहिला तर जायकवाडी धरण हे 100% भरल अशी आशा शेतकऱ्यांना लागलेली आहे आणि शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा देखील होणार आहे. असेच जायकवाडी धरणाचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी, माहिती जाणून घेण्यासाठी आणि पाणीसाठा जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.